कुस्ती क्षेत्रामध्ये खेळाडूंनी सातत्य ठेवत सराव करावा, त्यातून चांगले खेळाडू निर्माण होतील. स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये नगर जिल्ह्यातील खेळाडूंनी चांगली कामगिरी करत आपल्या जिल्ह्याचा नावलौकिक वाढवावा, असे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन जगताप म्हणाले. क्रीडा आणि युवक संचालनालय, maharashtra शासन यांच्या मान्यतेने आणि maharashtra राज्य कुस्तीगीर संघ आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 दिनांक 8 ते 12 मार्च दरम्यान उदगीर, लातूर येथे होत आहे. या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी अहमदनगर जिल्हा संघ वरिष्ठ पुरुष फ्री स्टाईल, वरिष्ठ पुरुष ग्रीको रोमन आणि वरिष्ठ महिला संघ निवड चाचणी खुल्या पद्धतीने घेण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप, पैलवान देवा शेळके, पैलवान युवराज करंजुले, पैलवान सोमनाथ राऊत, पैलवान उमेश भागानगरे, पैलवान अतुल कावळे, पैलवान शंकर खोसे, पैलवान रवींद्र वाघ यांनी केले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.